सांगा, गायूनं असं काय बघितलं असेल आईचं दुःख
ए बघ.
पडाय करावा बघितलं का पडाय नुस आजपर्यंत तिनं केलं नाही, पण त्याच्यात असेल काय नशीबच म्हणायचं है ना मम्मीचं.
नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये, जयश्रीच्या नवीन आपल्या क्वार्टरमध्ये, नवीन रूममध्ये, नवीन घरामध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर तो झाला, गायूनं खूप करामत केलेली आहे, मी काय सांगू शकत नाही तुम्हाला. आणि भेटवते गायूला आपले का नाही, हे फक्त तिथं बाहेर दिसतं कारण आपले सामान पडलेले आहेत काय, आणि म्हणून हे पडदं लावलेत तसे काय सुद्धा नाही, कारण आता सामान सेट करायचं आहे आत इथून तिथून, तर पडदा अजून खराब होणार ना, सारायचं रे आत जायचं रे, त्याच्या वाटणीचं पडदं कुठेही लावलेलं नाही, फक्त साफसफाई चाललेली आहे. दरवाजा वगैरे तुम्ही बघू शकता, इकडचे झाले तिकडचे तसेच आहेत, तर ही पडदा फक्त लावलेला आहे, तिकडून सगळं दिसतं, कारण ती मेन आहे तिकडं त्यासाठी. तर गाय कशी झोपले बघा, आणि काय करामत केली नक्कीच सांगते. माझं तर रात्रभर झोप नाही. आणि लता मावशीने विचारले, जयू तुझा घसा कसा आहे? मी मावशी कमेंट तुम्हाला रिप्लाय दिली नाही, वाईट वाटून कुणीच घेऊ नका, आणि तुम्ही घेत पण नाही, मी सांगत असते. <coughs> माझी तब्येत खूप डाऊन आहे, कारण खाण्यापिण्यावर म्हणजे भूकच लागत नाही ना. तरी मी केलं आहे सगळं साफसफाई, तुम्हाला व्हिडिओमधनं दाखवतच आहे मी. माझं दाखवण्याचा हाच उद्देश आहे, जी घाण आहे ती जादा मी दाखवत नाही, ती काय काय होते ती मी टाकून दिलेलं आहे, करते साफ अलग आहे, किती थुकलेलं काय ती सगळं मी तुम्हाला दाखवलं नाही, कारण मी सण करते ती ती गोष्टी तुम्हाला नाही दाखवायच्या. त्यासाठी ना मी काय गोष्टी तेवढ्या ह्याच्यासाठी दाखवते, काय झालं तरी. आणि कसं घरची लक्ष्मी ही एक स्त्रीच असते, कुठल्याही स्त्री असतात ना घरच्या लक्ष्मी, आपण कसल्या ती किती काय असला तरी घरची साफसुथरं केल्यानंतर का नाही म्हणजे घरात लक्ष्मी प्रवेश करते, या घरात सुख शांती म्हणा, आपल्याला मनात माझी खूप चिडचिड होते. ठीक आहे, घाण असलं घर, मी स्वतःच्या मुलांना बाथरूममध्ये पाणी जादा टाकायला ओरडते आत गेले तरी, सोनू पिलू सगळे मी आरडते, मम्मी चिल्लाय करू म्हणून का नाही सुसू करायला गेले तरी पाणी लय ओतायला लावते, तू पहिले ब द्याल ना. तर का नाही आता एवढी घाण आहे त्याला मी साफ करते. त्यामुळे तुम्हाला जी दाखवायचे तेवढ्या दाखवते. मी दाखवण्याचा हा उद्देश आहे की तुम्हाला की किती घाण असलं, किती आपली मुलं असली, आईला कधी का नाही आपली मुलं, बायका म्हणतात ना की काढलेल्या, ती वाक्य मला खूप घाण वाटलं, काढलं सगळ्यालाच काढलेलं असतं, ते काढलेलं वापरलं ना त्याच्यावर शब्द बघा, ती माझ्या प्रिया का कुलकर्णी मावशीने सांगितलेलं, प्रिया मावशीने का कोण, हां तर बरोबर मावशी तुम्ही म्हणला. तर बघा मला एकच सांगायचं आहे, ती बरोबर आहे. काढलं त्याच्यावरनं शब्द ती वापरले त्याच्यावरनंच कळतं कोण काय आहे. पण तीच म्हणते सगळ्यालाच काढते, तर आपल्याला पण काढलेत, आता ती बोलणार आहे त्यांना पण काढलेलं आहे. तर एका आईला कुठलीच मुलं आपल्याला वजन होत नाहीत, कुठलीच जड होत नाही आणि आपलं घर चालवणं प्रपंच ही कधीही होत नाही. किती घाण असले तरी आपल्या मुलांना आपण स्वतः उपाशी राहतो. मी आता इतके दिवस झाले मी स्वतः जेवण पाणी खात नाही, भूकच लागत नाही, मला काम दिसतं. रोज रात्री झोपली ना नुसतं झोपच लागत नाही, ती नुसतं डोक्यात फिरतं, कधी करू, किती घाण आहे, कशी राहू, माझी मुलं आजारी पडते, फक्त हेच असतं. आणि त्यासाठी माझी धावपळ चाललेली आहे. मी हा व्हिडिओमध्ये सगळं दाखवण्याचा हाच माझा उद्देश आहे की आईला कधीही आपलं घर संसार वजन होत नाही, कुठलाही म्हणजे मुला मुलं कधी आपल्या आईला ही होत नाहीत, म्हणजे भारी पडत नाही की हां त्यांना द्यायचं नाही, मला खूप त्रास होतोय, नाहीतर त्यांना खायला द्यायचं नाही, त्यांचं इग्नोर करा आपल्या कामात तेवढंच, असं काही नसतं. आपली आजी आई असते ना त्याला कितीही कष्ट, आता मला किती होते तर मला काही होत नाही, मला असं वाटतं माझा डेलीच आहे, मला काही त्रास नाही. आणि फक्त त्यांना दिलं नाही ना लवकर तेवढं वाईट वाटतं की हां त्यांना दिलं नाही, मी मी काय चुकले, चला फटाफट त्यांच्या टायमाला त्यांना देते, पण स्वतःला खाऊ वाटेना झाले तर चला हळूशा हळूस. हे बघा हे बघा, काल एका ताईने कमेंट केलेली, तुम्हाला मी नक्की सांगते. हे बघा उलटं झोपले, पप्पांबरोबर झोपलेलं, पप्पा जाऊन येतात पीटीवरनं, परत झोपलेलं आहे. हे बघा बघितलं का कसलं घोरतंय राजश्रीसारखं, लय घोरतं. तर का नाही हीटर लावलेलं आहे. मी आत्ताशी चहा वगैरे पेले इथं बसून. तुम्हाला सांगते, त्या आपल्या एका ताई आहेत ना, कमेंट केल्या बरोबर केल्या, हीटर लावून झोपत नाही, बिलकुल नाही. दरवाजा दहा अकरा वाजल्या ना, अकरा बारा, मी साडेबारा एक वाजेपर्यंत रात्रभर माझं जागच असतं, मग तोपर्यंतच लावते मी, जोपर्यंत जावई बापू आले, ते पण न्यूज वगैरे वाचते, मुलं असते त्यांच्यासोबत, मोबाईलमध्ये टी व्ही लावलेला नाही अजून, मग त्यांच्यात खेळत पिळत ती करते. माझं मी एका बेडवर आपली एकटी करते, गायू पडलेली असते पप्पांच्या पोटावर, तिघं पण ते त्यांनाच खेळत असते पप्पांसोबत. ती माझी मी आपलं व्हिडिओमध्ये ही करते, नाहीतर कामच असते घरातली, त्यामुळं ना काळजी नका करू. तर रात्री मी जाते साडेबारा एक वाजता वॉशरूमला, परत येते, बंद करून सगळं करून झोपते. तुम्ही नका टेन्शन घेऊ की हो खूप झालेलं आहे फौजमध्ये, खूप घटना झालेल्या आहेत. असे तर आपले जवान नऊ ड्युटीला गेलेले, ते लावून झोपले की तिथल्या तिथं ती झोपून नऊ माणसं आपल्यात गेलेले आहेत. त्यामुळं ही खूप मोठी मोठी घटना झालेली आहेत हीटरमुळं. तुम्ही नका टेन्शन घेऊ. हीटरचं मी कधीसुद्धा हीटरला असं वापर करत नाही, आहे का नाही? तुम्ही नका काळजी करू. तर ताईने लवकर फोन केला मला, जयो कमेंट वाच, कमेंट काय आली. म्हणलं ताई तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुमची तब्येत पहिलीच ठीक नाही, तुम्ही जावा निवांत आणि आराम करा. मी बिलकुल तुमच्या जावई पण म्हणले टेन्शन कुणीही घेऊ नका म्हणा. पण गायूनं काय करामत केली लई वाईट वाटतंय तुम्हाला सांगते, पण बाळ आहे चला चुकून होतंय. तर <coughs> तिला उठवते, टाईम होऊन गेले, तुम्हाला सांगते दाखवते. जावई बापूंनी घड्याळ लावले, तुम्हाला खोटं वाटतं. हां बघा टाईम बघा, सव्वा दहा वाजले का नाही? उलटं तुम्हाला वाटेल, त्यासाठी गायूचा लेफ्ट हँड नाही राईट हँड आहे. आज जो पण व्हिडिओ टाकला राईट हँड आहे, त्यानं ॲक्टिव्हिटी किती छान छान केली. तर ही बघा जावई बापून नुसतं वर टांगलेलं आहे, मुलं उठत नाहीत शाळेला जायला म्हणून. तर सव्वा दहा वाजलेलं आहे, तीच उठली नाही, त्याचं खाण्याचं लेट झालं आहे, त्यामुळे तिला लाडी गोडी लावून उठवते आता, ठीक आहे. तर मी सांगते तुम्हाला, सोनू पिलूला येऊ द्या तोपर्यंत तिला लाडी गोडी लावते आत्ता आहे, मग कामं करते आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगते तिची करा. उठल्या बघा पप्पांसाठी रडते. किस काय आहे, किस काय रडतंय पप्पाचे पेपेचे पेपेचे एसके पेपेचे. तर चला पप्पाच आहे म्हणतंय मला पप् हा दिस ना उजेड पडतोय त्याच्यावर, पण मागणं आहे ना इकडून दिसतंय बघा माझं, जसं तिचं दिसेना म्हणजे मागणं ही चाललंय, उजेड पडतंय ना त्याच्या पाटाणीवरती. ऊन आलंय कसलं, पावणे अकरा वाजले उठ उठता उठवता. आणि खवा करून आता मी खाली बसले हिटरपाशी, तिला आणलाय थंड करते तिचा खवा. तर ताई खवा अजून खवा मला विचारणार ताई लोक, जे ताई खवा काय सांग माझ्या मुलांनाच बनवून देते खवा. मतलब आपण तिला आपण बाळाला भरवतो ना, तिला लाडानं म्हणते. आता उतरणं झाली, मी जाऊन तिला मिठी मारल्या, किती पप्पी केल्या तरी उतरणं झाली. कसलं रागात बघतोय मला देवा, बघा कसं बघतोय. ते अंधार पडतंय ना, भा उजेड झालाय, ऊन येते आत. चला मी तिला भरवते.
महाराणीचं खाणं पिणं सगळं झालं, माझ्या रागवणं खूप झालं, खूप म्हणजे खूप काही घडलंय. आता तुम्हाला नक्कीच व्हिडिओ येईल. तर आता मी तिची कंगी करते. खवा दिला बरं का ताई, खवा मतलब आपलं जी आपण खातो तिला काय देतो बाळांना आपल्या, ती त्यालाच मी लाडागोडीनं लाडीगोडीनं खवा म्हणते. तर चला माझा माझी तब्येत थोडी ही आहे तर सांगते बघा, माझी केस सगळी घालवली बरं का. तर आज काय केले सांगते, बोलते बोल आ जल्दी चलते. तर साडे अकरा वाजून गेलेत, तिला लई लाडी गोडी लावावी लागलेत. आज उठत नव्हती, बेड बनलाय. तर तुम्ही नक्कीच तिची अवस्था बघा, तो लवकरच व्हिडिओ येईल तुम्हाला. माझ्यासोबत आज खूप काय रागवायचं, रडायचं, पप्पाला बोलवायचं, परत खूप काय काय झालेलं आहे. उठतच नव्हती बिलकुल, म्हणजे तिला असं वाटतंय बेड ना गाय ना गाय हळूहळू करते गाय.
हां, हळूच करते आता, तिची मतलब असं असतं. हां, तर काय केलं माहिती आहे का, आजचा व्हिडिओ टाकला ना सकाळी आपल्या दुसऱ्या चॅनलवर, त्या चॅनलवर तो बेड क्लीन केला. पण ह्यो घर मी बसले, हा बेडरूम आहे, पडदं वगैरे तुम्हाला माहीत आहे, काही लावलेलंच नाही, अजून लावायला वेळ आहे. खूप घाण आहे, खूप खूप. एक एक रूमला दोन ते अडीच दिवस, म्हणजे तीन दिवस पकडून चला, दोन ते तीन दिवस लागायला लागले, एवढी घाण आहे. आणि क्वार्टर तर मिळायला नशीबच लागतं, पण ठीक आहे, मिळाली तेवढीच भाग्य म्हणा. पण जी राहत होतो त्यात कोण राहतेत त्यांच्यावर डिपेंड असतं आणि त्यांनीच ठेवावं लागतं. तर गायूनं काय केली माहीत आहे का, <coughs> जी आज मी सकाळी व्हिडिओ अपलोड केला ना, तो व्हिडिओ त्याच्या आधी म्हणजे ही फरशी अशी पंधरा वीस मिनटं या अर्धा तासात अशी निघाली नाही, तीन चार घंट तास लागलेत. पण खाटून म्हणजे काटून चाटून छाटून मी ना तुम्हाला काटछाट करून त्याला मी थोडंसं बोलायचं तुम्हाला दाखवायचं, ती म्हणजे लांबणं, आणि मी हे एवढं क्लीन करते, हे अशानं करते, ती व्हिडिओ बनवलेला मी. आणि ही बेड असंच कसं लागेल, ही तीन बेड आणि थोडंसं फिरायला होते जागा, तर सांगा बेडच्या साईडला कसं साफ केलं. तर ही स्वतः मी एक बेड उचलून तिथं लावलेला, तो सुद्धा व्हिडिओ त्यात होता. आणि हा दरवाजा पण, हो दरवाजा बेडरूमचा, तुम्ही तर अलमारी खिडक्या साफ करताना बघितला, हा बेड, हा एक दरवाजा आहे ना बेडरूमचा, तो साफ करताना किती काय चाललेलं माझी हालत, ती पण दाखवलेली, थोडी थोडी झलक पण दाखवलेली. मग असा वीस ते एकवीस एकोणीस मिनिटाचा मी हा व्हिडिओ बनवलेला, त्यानं परमनंट डिलीट मारलंय गायूनं, परमनंट डिलीट. म्हणजे मी चारलं तिला, पुढं नेऊन ठेवून येस्तवर मागं गेला, मी विश लक्ष दिलं नाही, कारण तिला खवा देता ज्या ज्या टायमाला देतो ना पप्पा या मी सोनू पिलू, तिला मम्मीचं ना शॉर्ट्स असतेत ना ती दाखवावं लागतं, ही पप्पा ही मम्मी दिदी म्हणून ती खाती, सगळ्या मुलांचं असंच असतं. तर गायूनं अशी करामत केली ना, मला खूप रात्रभर झोप आली नाही. त्याच्यात मेन मेन होतं की मी कशानं वॉश करते, फरशी कशानं पुसते, स्टाईल्स आणि क्लीन कशी केली, बेड कसा उचलला, तिजोरी कशी लावली. आणि मी हा जो सकाळी व्हिडिओ अपलोड केला हा सेकंड वर येणार होता आणि तो येणार होता पहिला. मज म्हणजे मला एवढं वाईट वाटलं ना ते त्याच्यात का नाही काय आपल्याला सोडून गेलेत मावशा, आता नाही त्या आज्या लोक, त्यांचे पण बारेत होते, त्यांनी काय काय मला कामं करताना बोललेले, कसं गाणं म्हणायचं, मला असं एवढं बोलायचं म्हणजे कुठून शिकले मी, त्या आज्यांचं मी त्यात सांगितलेलं. पोछा आपण आजकाल कसं वापरतो आणि पहिल्याची माणसं का अशी कपड्यानं वापरायची, आजकाल पैसा कसा, हे सगळं त्यात खूप चांगलं बोललेली मी मला. आणि तुम्ही हसला पण तुमच्या आनंदासाठी जावईबद्दल कुठं काय त्यांच्या गोष्टी शेअर केलेल्या, तर बघा केस काढून घेतली तोपर्यंत. तर ह्या गोष्टी मला इतक्या वाईट वाटल्या ना, इतक्या वाईट वाटल्या ना, कामं करत करत तुम्हाला हसवत हसवत केलेल्या. तू कशाला मग गुत्ता करतीस, नाही केला सोड, असू दे, नाही केस कापणार आता मी, हां सोड, काय नाही मी हळूच काढते, सोडा सोडा.
तर गायू का नाही तो डिलीट मारला. रात्री दोन दोन ॲप डाउनलोड केलं मी आणि त्यात बघितलं तर मग जेव्हापासून मोबाईल घेतला आणि तेव्हापासून मी डिलीट केलेत ना फोटो, व्हिडिओ सगळे परत आले, फक्त ते व्हिडिओ सोडून, जितके ती व्हिडिओ मला टाकायचा होता ना तो सोडून. म्हणजे गायूनं परमनंट डिलीटवर मारलाय हात, तो गेला. मग काय करणार सांगा बरं. आहा आहा नाही ना, मी तुला जोरात तर करते का, हळूहळू करते राजा, आणि मोठ्या कंग्यानंच करते. तिला केसाची लय आवड आहे, ती पण कट करून देत नाही. तर सांगा मला, मम्मीचं करिअरचं चोपट केलं, तिला पण वाटलं असेल ना, म्हणून कशा सोनू पिलून केलं ना लय ती करत पण नाहीत. आणि तिला वाटलं असेल माझ्या आईचं लयच कष्ट आहे त्यामुळे दाखवावं नाही. आजपर्यंत तिनं कधी असंच केलं नाही, पण तीच व्हिडिओ कसे गेले. मग आपण पण म्हणायचं, देवच म्हणायचं, माझा लड्डू गोपाल मैयाचं काही दाखवायचं नसेल, आहे का नाही. लय कष्ट, त्यात मेन कष्ट होतं. फरशा इतक्या काळ्या उलट्या केल्या असत्या तुम्ही, उलट्या एवढ्या काळ्या होत्या, मी सगळं त्याच्यात दाखवलेलं कोपरा एवढं चिकट होतं, ते चिकट मी क चिकटपणा कसा घालवला, एवढं मी किती वेळा बादल्या वापर केल्या, फक्त तुम्हाला दाखवत होती थोडं थोडं, आणि माझी मी करत होते. तीन चार तीन तरी तास लागले असतील एवढ्याशा रूमला मला. तर तो व्हिडिओ व्हिडिओ मी फक्त एकोणीस ते वीस मिनिटाच्या आत बनवला होता तुमच्यासाठी. तो व्हिडिओ डिलीट केला, रात्री दोन दोन ॲप डाउनलोड केलं, त्यात काय तो दिसला नाही. परत टेन्शन आलं, परत विचार केलं चला आजपर्यंत तिनं केलं नाही, पण त्याच्यात असेल काय नशीबच म्हणायचं है ना मम्मीचं. किक डुम चलो बाय करतो, चलो आता ठीक आहे. तर मी सांगितलं बरं का, माझा तो व्हिडिओ लय तुम्हाला आवडला असता. त्या आज्या गेलेत ना आपल्यात नाहीत आज आता, ती खूप काय काय त्यांनी कुठले गाणं ऐकवलेलं शिकवलेलं, शाळू काढताना हरभरा काढताना ही खूप होतं. बेड कसा उचलला मी एकटीनं, कसा दिवाराला लावला, कसा परत तिला खाली घेतला त्या बेडला, कसा मधी सेट करत होती, हा व्हिडिओच नाही. मग त्याच्यामुळं मी पुढचा व्हिडिओ अपलोड करायला बारी आली मला ते सकाळचा. तर काय नाही, असू द्या, कमेंटमध्ये नक्की सांगा गायून असं काय बघितलं असेल, आईचं दुःख दाखवायचं नसेल तिला, तुम्हाला त्रास होतो तुम्हाला म्हणून, खरं आहे का नाही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे, चलो राजा, आता आम्ही लय उशीर झालोय.
ए बघ.
पढाई करा, बघितलं का पढाई, नुसतं पढाई थांबा. आणि एक गोष्ट, घर लय चांगलं, घर लय क्लीन केलंस आणि <coughs> झालं रूम म्हणताय ना, विचार नका करू. एक तर आणि किचन तर थोडंसं हॉल, डायनिंग हॉलचं झालेलं आहे, अजून किती रूमा पडल्यात, कशा साफ होणार आहे ती पण बघा. आणि एक किती रूम आहे. आणि मला हे ऑर्डर आलेला आहे कालच्या रूममध्ये, तू ही कर, ओके, होम स्टोर कसलं होम स्टोर? इथं तिथं पडलेलं आहे. तुम्हाला होम स्टोर, तुम्हीच माझ्यावर खवळ चाला. जयू असल्या होम स्टोअरमध्ये राहते का? मला स्वप्नात पण येणार नाही असलं होम स्टोर, इतकं अजून घाण आहे. त्यासाठी होम स्टोअर करायचं नक्की आणि तुमच्याकडून पण मदत घेणार आहे मी होम स्टोअर करण्यासाठी, दाखवणार मी करून. पण त्याच्यानंतर तुम्ही मला सांगायचं, जयू हो इथं मेंटेन कर थोडंसं अं, इथल्या तिथं, मग मी करेन. ठीक आहे. आणि माझ्याकडून जेवढं होतं मी सांगणार. आता कर करूया पण साफ होऊ द्या अगोदर. गेलंय बघा बेडवरनं उतरनाच, ह्यो क्लीन रूम बघून उतरनाच तर भेटते. सोनू पिलू सुद्धा ह्या रूम मधनं उतरना. मम्मी क्या क्लीन लग रही है म्हणायचं आणि इथंच बसायचं, नुसतं हिटर लावायचं बसायचं. हिटरची काळजी नका करू. आणि अं, लता मावशींना सांगते, माझ्या मावशींना, अं, बस आजच्या सकाळच्या पण कमेंटवर आली व्हिडिओवर कमेंट की जयू तुझा गळा गळा आहे मावशी, काळजी नका करू. किती मी तुटली तरी माझं काम आणि तुमचं प्रेममुळं मी चाललेली आहे. तुमचे असेच आशीर्वाद प्रेम राहू द्या. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, काळजी घ्या. बाय करतो बेटू. ते आपले आप- बघितलं का तेच होती कांगोट. Love you, love you all of you, love you all of you.
I love
हां, हाय एव्हरीबडी.
I
ए कंग करायचे तर ते केसे गेले मेरे केसे. चला काळजी घ्या.